नमस्कार ताई, आज काही मी स्वयंपाक करणार नाहीये. इकडं मग लेकरू रडू राहिलं, मी रिकामी नाही तिकडं जाऊन स्वयंपाक करायला, मग काही चित नाही लागू राहिलं. उद्या माझ्या नाना काही बोंबा मारू नका तुम्ही. ती काही एवढी मोठी नाही झाली तिला लगी तर मी आजीजवळ द्यायला आणि मी स्वयंपाक करायला. शांत बस बाळा जरसं. दिवस मग आता लेकरू रडतच असतं.
तर आता किती वाजले? साडेसात वाजले. आम्ही काय केलं की वाट पाहिली पाहिली स्वामिनी झोपण्याची, पण ती काही झोपली नाही. तर आज काही सोनूची मम्मी
मी नाही स्वयंपाक करणार.
हाव ना, तेच सांगू राहिलो मग. तर तिला
मी सांगते ना, तुम्ही कशाला सांगता?
तर तिला काही आज स्वयंपाक करायला जमणार नाही. त्या पा तिच्या डोळ्यात आसू पा. तिला नजर गिजर काढली का?
काढायची आता.
नजर काढ तिची. त्याच्यानंतर पोट चेक केलं का?
पोट
गॅस झाला का काय झालं काय झालं असेल तिला?
तिला झोप येऊ राहिली, झोप कळत नाही, लहान लेकरू आहे, घेऊन फिरलं तसंच पाठीवर झोपी जाईल.
तर आज तिला ह्या असे
हे वाळे आणले आमच्या आई ना, तिच्या पायात वाळेच नव्हते.
तांब्याचे वाळे जवरक तिला चालता येत नाही तवरक ठेवत असते आहे ना.
हा
आणि तिला एक चोखणी बी आणली,
ही हातातच मला वाटलं चोख नाही दिल्यावर तरी शांत बसन, पण ती काही शांत बसत नाही.
त्याच्यात मध आहे काय कोणू.
पण ती मी फोडीच नाही, तशीच चोखू देऊ राहील तिला.
हा मधाना कप व्हायचं बी वाटतं, कारण आमच्या सोन्याला आहे ना
हे असं चोखू चोखून यायनी मध खाऊ खाऊ घालू त्याला हे झालं होतं, निमोनिया झाला होता लगे,
मधानं झालता कशानं झालता पण झालता.
मदानच झाला होता.
आणि लय मोठे पैसे लागले होते दोन हजार बारा तेराला जवळजवळ वीस हजार रुपये लागले होते, म्हणजे आजचे पन्नास साठ हजार.
वीस हजार रुपये
आणि लेकरू आहे ना लय दैन होती लेकराची. निमोनिया म्हणजे काही साधी गोष्ट नाही.
दोन्ही हातात दोन्ही पायात सलाईनी होत्या, याच्यातली गेली की याच्यात, याच्यातली गेली त्याच्यात. तेव्हापासून सोन्याच कोंब मोडा तर अजून सोन्या सुधारला नाही.
हा तर त्याच्यामुळं काही आपण ते चोखणी
जेव्हा जेव्हा पोरगी रडन तेव्हा तेव्हा मी स्वयंपाक करणार नाही, आजच नका सांगून देऊ. मी माझ्या पोरीकडेच लक्ष देणार आहे. तुम्हाला सांगू राहिले, तुम्ही त्या ताईला त्यांना सांगून द्या, ज्या कमेंट करत्या वाईट, मी काम करत नाही त्याला, तुमच्या भाषेत तुम्ही सांगून द्या काय सांगायचं येतं. मी स्वयंपाक करणार
हा ना, मग मी सांगितलं ना त्याला की आजच्या दिवस नाही,
आजच्या दिवस नाही, जाऊ जाऊ ती रडत जाऊ मी रिकामी नाही स्वयंपाक करायला नाही.
तू चिमटे घेशील मग तिला,
तुमच्या हा मी काय चिमटे घेऊ? स्वतःच्या लेकराला कोणी चिमटे घेत असतं का? तुम्ही करा जा, नाही तर तुमची आई करा जाईल. दोघातून कोणी स्वयंपाक करून घ्या तुम्ही, होत नाही मग ऐकून.
मी सांभाळू गेलं मग. लय रडली काय काही
सीता पोरगी रडत होती की नाही?
हो लय रडली बरं का ती आज.
गो. आपलं बाळ रडत होतं का? जोऱ्या जोऱ्यात का हळूहळू?
हॅलो.
जोर
खोटं बोलती. अरे खरं खरं सांग ना ग.
तिला कळत नाही पण ती म्हणत होती रडत होतं का हसत होतं?
अरे खरं खरं सांग ना ग.
रडून आली होती.
पहा बरं
हा
मग इथं आणली का जॅकेट टाकायला? नाही. आली आली. हा.
तर इथं झोका बांधले टाकून पाय बरं त्याच्यात राहते का?
चला बरं.
त्या अरुणच सांगितलं मला पोरगी रडू राहिली.
हा व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की उद्या परत कमेंट येईन, एक दिवस स्वयंपाक केला आणि झाली का हाऊस.
द्या धोका.
तू देते का झोका? दे मग झोका.
इतका थोडा द्यायचा.
हा बेटा,
अरे तिला झोप येईल, त्याच्यामुळे तिला झोप
तिला झोप कळत नाही सोनूच्या पप्पा. संध्याकाळच्या टायमाला तिला घेऊन फिरणं लागतं, पाजणं लागतं, ती तिला झोपती. काही चोख नाही द्या तिच्या तोंडामध्ये. लय मोठी झाली काय लगे ती चार पाच महिन्याची. तुम्ही बी सांगते, तुमच्या बहिणी बी सांगते मला लगे काम कर काम कर. आपण नाही रिकामं काम करायला. मी काही स्वयंपाक करत नाही, काही करत नाही, मी लेकरूच सांभाळणार आहे.
नाही नाही उद्या करशील ना?
पण मी ती जर शांत असली तर करा, मला काही कामात मरत नाही मी. पण पोरगी रडर मी करणार नाही, मला काही जिवार येत नाही काय स्वयंपाकाचं. जो बाळा, मी खोटं बोलत नाही, लेकरू नाही बोलत खोटं.
ते तर हसू राहिलं म्हणे.
नाही हसून लागले.
या पाय, खरं खरं सांग, हसत होतं बाळ का रडत होतं?
रडत होते.
रडत होतं ना?
हा.
त्याला तो ऐवजी विश्वास बसन बाई.
असं रडत.
असं रडा आहे ना? पहा बरं.
तर ठीक आहे ना, चालतं, आजच्या दिवस नको करू.
बरं, आजच्या दिवस नाही करत, उद्या करीन.
ठीक आहे, चालतं. तर.
असं आहे पहा ताई, ती रडी माझ्या खूप झालं स्वयंपाक तर मी करणार आहे, नाही तर मी काही करणार नाही. सोनूच्या पप्पाला उगं मी म्हणले की आजचे दिवस, पण ती रोज बी रेडी तर मी काही करणार नाहीये. धन्यवाद, बाय.